विधानसभेमध्ये खूप जबरदस्त स्ट्राईक रेट होता, पंच्याऐंशी टक्के सीट विदर्भातल्या जिंकल्या. प्रदेशानुरूप वाटप झालं पाहिजे, विदर्भावर विशेष कॉन्सन्ट्रेशन, चिंतन शिबिर होत आहे, विशेष काही रणनीती, कारण की Devendra Fadanvis बालेकिल्ला समजण्यात.
हे का मी विदर्भाचं एक बघितलंय, विदर्भ प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही. विदर्भ नेहमीच मला आठवत आहे, त्यावेळेस मी राजकारणात अगदी नवा नवा होतो, एक कार्यकर्ता गाव पातळीवर, तालुका पातळीवर जाऊन काम करत होतो. त्यावेळेस काँग्रेस आय, त्या काँग्रेस आईनी उमेदवारी दिली होती आणि त्या काळामध्ये उमेदवारी घेतलेल्यांना वाटलंही नाही की आपण निवडून येऊ आणि त्यांना फोन करून कलेक्टरनी सांगितलं या सर्टिफिकेट घ्यायला, तुम्ही जिंकून आलेला आहात. त्याच्यावर ह्या विदर्भाने वेगवेगळ्या इलेक्शनच्या काळात वेगवेगळे निकाल दिलेले हा आजपर्यंतचा अनुभव आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करताय. आज भारतीय जनता पक्ष देश पातळीवरचा मोठा पक्ष आहे, राज्याचा मोठा पक्ष आहे. त्यांचे प्रमुख नेते Devendra Fadanvis हे स्वतः नागपूर बंद प्रतिनिधित्व करतात, गडकरी साहेब नागपूरचं प्रतिनिधित्व दिल्लीमध्ये करतात आणि त्याच्यामुळं त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या वेगळ्या अपेक्षा आहेत. तशा आमच्याही शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या, आमच्या राष्ट्रवादीच्या, आमच्याही कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा आहेत की बाबा इथं आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे. एकत्र बसून समन्वय साधण्याचा प्रयत्न आम्ही करू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.